नव्या नव्या धोरणानुसार, नव्या नाहीच, जे जे आपल्या संविधानात सांगितलेले त्याप्रमाणे जे आम्ही निवडणुका लढवतोय, तर डोळ्यावरच्या पट्ट्या काढा, चुक्या चुकीच्या अफवांना बळी पडू नका आणि जे खरं खरं आहे, हवेला मतदान करू नका, भावेला मतदान करा, हे आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे. खऱ्या माणसांना मतदान करा. त्याला उभा आडवा छेद देत निर्भय महाराष्ट्र पार्टी निर्भयपणे स्वतःला मालक समजत, नागरिकांना मालक आहे ह्याची जाणीव करून देत, काम चुकार भ्रष्टाचारी हे खरे देशद्रोही आहेत यांना आवर घालत आणि हा जो चुकीचा हवा निर्माण करण्याचा प्रकार कायम चालतो आणि लोकांना त्या हवेच्या गर्तेत लोटलं जातं आणि लोक अंध होऊन धडाधड धडाधड मतदान करतात आणि पाच वर्ष पस्ताव्याशिवाय त्यांच्या हातात काहीच राहत नाही. आज नाशिकच्या परिस्थिती, नाशिकची जी अशी परिस्थिती आहे की इंडस्ट्रीयल एरियासाठी वाटेल तेवढी जागा उपलब्ध असताना सुद्धा आजपर्यंत निवडून आलेल्या खासदारांनी या जागा निवडून निवडून बिल्डरांच्या घशात घातल्या आणि जी जी वनराजी आहे ती वनराजी सुद्धा शोधून काढली आणि तिथं सुद्धा इंडस्ट्रियलायझेशन करायच्या नावाखाली त्याही जागा जमिनी आपण बिल्डरांच्या घशात घालण्याचा प्रयत्न झाला. बेरोजगारी हटायला तयार नाही, सगळा व्यापार उदीम ठप्प आहे, लोकांच्या खिशातले पैसे गायब झालेले आहेत, याच्यावर कोणीच काम करायला तयार नाही. बेरोजगारीचा आत्ता महाराक्षस आपल्या डोक्यावर थैमान घालत असताना ए आय नावाचा मोठा महाराक्षस येऊन पडलेला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्या वेळेला जन्माला येणार आहे त्यावेळेला लाखो करोडो लोक बेरोजगार होणार आहे. त्याच्यावर बोलणारा कोणताच खासदार नाही. फक्त कोणाला तिकीट दिलं आणि कोणाला तिकीट दिलं नाही आणि कोणाला तिकीट मिळणार आहे यांचीच चर्चा चालू आहे. आज निवडणुकीमध्ये सहभागी झालेले जे काही उमेदवार आहेत ते या विषयावर बोलायलाच तयार नाहीत. म्हणून निर्भय महाराष्ट्र पार्टी निर्भयपणे खऱ्या प्रश्नांना हात घालत लोकांच्या पोटा पाण्याचा प्रश्न सोडवण्या सोडवण्यासाठी आज मैदानात उभी आहे. जनतेच्या भावनांची कदर कोणालाच नाही. बेसिक प्रश्न आज सुटत नाही लोकांचे. आज चाळीस हजार रुपये पगार असणाऱ्या माणसाला सुद्धा रेशनच्या दुकानात जाऊन आता रेशनचं धान्य खायची वेळ आलेली आहे. सगळे कामगार, एक्झिक्युटिव्ह, सगळा व्यापार उद्योग, सगळे व्यापारी सगळे उद्ध्वस्त आहे, कोणाच्याच खिशात पैसे नाही आहे. आणि अशा प्रसंगामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर वारेमाप खर्च होतोय आणि त्याच्यातनं चांगला लोकप्रतिनिधी आमच्या काही हाताला येत नाही आहे. म्हणून आम्ही जनताच मालक हे जे आपल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने जे सांगितलं तेच आम्ही अधोरेखित करून लोकांना सांगतोय.
भाऊ तुम्ही आव ना.
आणि काम चुकार भ्रष्टाचारी हेच खरे देशद्रोही आहेत हे आमचा सांगण्याचा प्रयत्न आहे. याच्यातनं बेरोजगाराच्या हाताला काम देणं जरुरी आहे. नाशिकच्या सगळ्या जागा जमिनी शोधणारेच खासदार आज आतापर्यंत लाभले, त्यांनीच त्या सगळ्या जमिनी उजवल्या. सातपूर आणि अंबड ही जी महानगरपालिका क्षेत्रातली इंडस्ट्रियल एरिया आहे त्याच्यामध्ये खूप प्लॉट खाली आहेत, पण ते काही कोणाला इंडस्ट्रीला देता येत नाही. I T park खोटे खोटे तयार करण्यात आले आणि बिल्डरांच्या घशात त्या जमिनी घालण्यात आल्या. सगळीकडच्या जमिनी शोधतात खासदार आजपर्यंत, आम्हाला त्याला छेद घालायचा आहे आणि खऱ्या अर्थाने जनतेचं सुराज्य हे आलं पाहिजे. म्हणून जनसामान्यांना मिळालेला अधिकार, प्रत्येकाला लोकशाहीमध्ये निवडणुका लढवता येतात, त्या आम्ही लढवून दाखवणार. बिना पैशाच्या निवडणुका लढवता येतात, त्या आम्ही लढवून दाखवणार. आणि हवेच्या मागं कोणी जाऊ नका आणि हवेला मतदान करू नका हे आम्हाला सांगायचं.
वकील आहे बरं का, वकिलांचा फोटो नीट काढा.
जितेंद्र भावे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जितेंद्र भावे तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। जितेंद्र भावे तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। जितेंद्र भावे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे भूलू नका खोट्या हवेला.
वकील आवाज आवाज.
भ्रष्टाचार आणि अन्यायाचा खोट्या बॅनर बॅनरबाजीच्या हवेला, मतदान फक्त भावेला.
चला.
अरे मतदान कर ना, ते पडण्याची शक्यता आहे ना, तर माझं मत. अरे चांगला माणूस आहे, मतदान कर, विषय मत तुझं सार्थकी लागलं. लोकांना.
मतदान नको खोट्या हवेला, मतदान नको खोट्या हवेला, मतदान नको खोट्या हवेला.
मालक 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 निर्भय मनाने स्वातंत्र्य माझे, मालक मालक नाशिकला हवे.
चाळीस हजार रुपये उत्पन्न कमवणारा वर्ग आज रेशनचं धान्य खातोय सर. आणि डोक्यावर ए आयचं भूत आहे आता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याच्याने अजून बेरोजगारी येणार आहे. त्याच्यात इथं कोणी विचार करताना दिसतंय का? ए आयचा अर्थ किती लोकांना इथं माहिती असेल? आणि ती ए आयचं आक्रमण झाल्यानंतर आर्किटेक्ट.
मतदान करू नका हवेला.
नाशिकला हवे, नाशिकला हवे, नाशिक का खासदार कैसा हो?
शक्ती प्रदर्शन करतायत. आपण बघतोय की अनेक ते निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते जितेंद्र भावे यांच्यासोबत या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर जितेंद्र भावे हे नाव अ, संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. त्यामागचं कारण म्हणजे भ्रष्टाचाराचा एक कर्दनकाळ म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. अनेक भ्रष्टाचार त्यांनी उघड केलेला आहे आणि माझ्यासोबत आहेत जितेंद्र भावे. सर, काय सांगाल, ही पहिली निवडणूक आहे, आपण ही पार्टी देखील आता आपण स्थापन केलेली आहे, पहिली निवडणूक आहे, आपण अर्ज भरतायत, कसं वाटतंय तुम्ही?
एकीकडे भ्रष्ट बाजारू पारंपरिक राजकारण सगळ्यांनाच दिसतंय. आता इथे आमचे सगळे जे कार्यकर्ते दिसत आहेत, एकालाही कुठलीही लालूच न देता आणि बिना पैशाचं राजकारण कसं करायचं हा एक संदेश देण्याचं काम आमच्या पार्टीच्या माध्यमातून होतंय. पार्टी स्थापन केली आहे तर ती अगदी सोसायटीच्या चेअरमन थेट पंतप्रधान निवडणुकीपर्यंत सगळ्या निवडणुका लढवल्या पाहिजे, ना की ह्याची त्याची युती आणि महा आघाडी करणं. या युत्या आणि आघाड्यांनी.